आज आपण पैठणी साडीपासून शून्य ते तीन महिन्याच्या बाळाचा सुंदर असा फ्रॉक शिवणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर इथे मी चार पदरामध्ये अस्तर घेतलं आहे, बंद बाजू माझ्याकडे आहे आणि ओपन बाजू पुढल्या साईडला आहे. तर आता आपण मापं टाकून घेऊयात. तर इथं पहा, मी ही अंगावरून मापं टाकते. तीन इंच शोल्डर आहे आणि साडेतीन इंच मी मुंडा खोली घेते. तर इथं आपण टॉप पार्टचं कटिंग करतोय, म्हणजेच आपला मागील आणि पुढील भाग. हे पॉईंट्स आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने पॉईंट्स दिल्यामुळे आपली छातीची रेषा आणि मुंडा रेषा क्रॉस जात नाही. त्यानंतर आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर लहान बाळाच्या मापामध्ये बऱ्याच वेळा कंबर आणि छाती दोन्ही मापंही सेमच असतात. तर माझ्या मापात पंधरा इंच आहे, त्याचा चौथा भाग इथे मी टाकला आहे, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन. तर इथं पहा, मी कंबर आणि छाती सेमच घेतलेली आहे. इथं आपण मार्जिन लाईन जोडून घेतोय. त्यानंतर मी अशा पद्धतीने पावणे एक इंचाला मुंढ्याचा शेप देऊन घेते. तर इथं आपल्याला लहान बाळाचा फ्रॉक असल्यामुळे फक्त आपण मागील मुंड्याचा शेप देऊन घेणार आहोत. तर त्यानंतर आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. तर गळा रुंदी आपण सव्वा एक इंच घेतोय. गळ्याची खोली आपण इथं अडीच इंच घेतोय. त्यानंतर आपल्याला खालच्या साईडला असं दीड इंच घेऊन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही गळ्याचा शेप देऊन घेऊ शकता. तर मी इथं साधा गोल गळ्याला शेप देऊन घेते. त्यानंतर पुढच्या साईडला जे अर्धा इंच एक्स्ट्रा आलं आहे ते आपल्याला कट नाही करायचं आहे, कारण ते आपण मागील भागात एक्स्ट्रा घेणार आहोत. कारण मागील भागाला एकतर तुम्ही चेन लावू शकता किंवा बटन. तर इथं आपण हा लहान बाळाचा फ्रॉक आहे आणि चेन लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण इथं बटन लावणार आहोत. त्यासाठी इथं मी हे अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवते. तर इथं आता आपण मागील मुंडा आणि गळ्याची शेप कट करतोय. तर मी दोन्ही पार्टसाठी गोल गळा सेम घेतलेला आहे. आता आपण पुढील भागातून अर्धा इंच मायनस करून घेणार आहोत. ते आपण बाजूला ठेवून घेऊयात. त्यानंतर फ्रॉकच्या घेरसाठी इथं मी डबल फोल्ड अस्तर घेतलं आहे. तर त्याची उंची ही साडेआठ इंच आहे, ती साडेसहा इंच असे आपल्याकडे तेरा इंचाचे दोन पार्ट आहेत. आता आपण बाहीची कटिंग करतोय, तर त्यासाठी सव्वा तीन इंच उंचीचं मी इथं डबल फोल्डमध्ये अस्तर घेतलं आहे. तर कॅप हाईट आपण पावणे दोन इंचावर घेतोय. त्यानंतर इथं सरळ लाईन आखून मुंडा खोली आपल्याला तीन इंच घ्यायची आहे. तर बंद बाजूकडून असं तीन इंचाला मार्क करून घ्यायचं आहे. त्यामध्ये दीड इंच शिवण्यात. त्यानंतर तुमचा जो काही दंडघेर असेल तो इथं खालच्या साईडला टाकून घ्या. त्यामध्ये दीड इंच आपलं शिवण्यात म्हणजे शिलाई मार्जिन. तर आता आपण हे पॉईंट्स जोडून घेतोय. तर आपली मार्जिन लाईन आणि शिलाई लाईन आता आपल्याला इथंपर्यंत अशी सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर वरच्या साईडला आपण एक इंचाला एक रेषा कमी इथं असा मार्क करून मागील मुंड्याचा शेप देऊन घेणार आहोत अशा पद्धतीने.
तर आता आपण हे कट करून घेऊयात. तर आपण फुगाबाही शिवणार आहोत. तर फुगाबाही शिवण्याची मी तुम्हाला एक नवीन पद्धत सांगणार आहे, अगदी सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बाहीला सुद्धा आपल्याला पुढील मुंडाचा शेप नाही द्यायचा आहे, कारण ही आपली फुगाबाही आहे. त्यानंतर आपण मेन फॅब्रिकवर कट करून घेतोय. तर इथं पहा, हा आपला पुढील भाग आहे. साडीच्या पदराकडील भागावर मी हा कट करून घेतलेला आहे. मागील भागासाठी इथे मी साडीतलं कापड वापरले. त्यानंतर बाहीसाठी इथं मी साडीचा काठ घेतलेला आहे. तर इथं पहा, त्यानंतर काठ कट करत असताना मी पुढल्या साईडला तीन इंच एक्स्ट्रा घेतला आहे, जे की आपल्याला चुण्यासाठी लागणार आहे. म्हणजे आपण इथं फुगाबाही शिवणार आहोत त्यासाठी. घेरसाठी इथं मी दहा इंच उंची आणि साडेनऊ इंच रुंदी म्हणजेच आपले एकोणीस इंचाचे दोन पार्ट इथे आहेत. तर हे आपण घेरसाठी वापरणार आहोत. तर इथं आपलं संपूर्ण कटिंग झालेलं आहे. आता आपण शिलाई पाहूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी पुढील भाग घेते. तर पहा, मी वरच्या साईडने अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे, कारण आपण पुढील गळा हा पलटून घेणार आहोत. तर इथे मी ह्या टाचण्या लावून घेते, जेणेकरून आपली डिझाईन ही अगदी परफेक्ट येईल. तर डिझाईननुसार तुम्ही पुढील भाग ठेवून घ्या, त्यावर व्यवस्थित टाचण्या लावून घ्या, म्हणजेच आपल्याला शिलाई करायला खूप सोपं जाईल. तर इथं आता आपण वरच्या साईडचं मी एक्स्ट्रा कट करून घेतलं. त्यानंतर इथं पाव इंचावर शिलाई देऊन घ्यायची आहे. तर गळ्याला आपला गोल शेप आहे, म्हणून मी जिकडे गोलवा शेप आहे तिकडे सुई आतल्या साईडला ठेवून अशा पद्धतीने कापड सरकवून पुढील गळा अगदी व्यवस्थित असा शिलाई करून घ्यायचा आहे. तर ही एक महत्त्वाची टीप आहे, अस्तर जोडते वेळेस जिकडे गोलवा शेप असतो तिकडे सुई आतल्या साईडला ठेवून अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची. तर आता आपण गळ्याचं एक्स्ट्रा कापड कट करून घेतोय. त्यानंतर गळ्याला इथं आपल्याला नॉच देऊन घ्यायचे आहेत. नॉच देऊन घेतल्यामुळे गळ्याला शेप छान येतो आणि कापडसुद्धा फाटत नाही. इथे पहा, आता आपण अस्तरवर टीप देऊन घेतोय. तर ही दाब टीप आपल्याला मेन फॅब्रिकवर न देता फक्त आपल्याला अस्तरच्या भागावर अशा पद्धतीने देऊन घ्यायची आहे. असं केल्याने फ्रॉकला फिनिशिंग खूप छान येते आणि ती दिसायला सुद्धा खूप मस्त दिसते. तर इथं आपण पुढील भागावर टीप न देता अस्तरवर टीप देऊन आतल्या साईडला आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर इथं पहा, गळ्याला किती छान फिनिशिंग आलेली आहे. आता आपण मेन फॅब्रिकला अस्तर अटॅच करून घेतोय. तर पाव इंच इतपत शिलाई घेऊन आपल्याला व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं आहे, म्हणजेच कुठे चुण्या येणार नाही याची काळजी घ्यायची. तर इथं पहा, तळव्याचा वापर करायचा आणि व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं. तर इथं आपलं अस्तर जोडून झालेलं आहे. आता आपण एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते कट करून घेतोय. तर जितका आपला अस्तरवरचा भाग असतो त्यानुसारच आपल्याला कट करायचं असतं, ह्यामध्ये कोणतंही एक्स्ट्रा घ्यायचं नाही आहे. त्यानंतर आपण मागील भागाची शिलाई करून घेऊयात. तर इथं आपल्याला दोन्ही पार्ट असे मध्यातून कट करून घ्यायचे आहेत, कारण आपण मागच्या साईडला बटन लावणार आहोत.
तुम्हाला चेन लावायची असेल तर चेनसुद्धा लावू शकता. तर इथं पहा, मी वरच्या साईडने अशा पद्धतीने ओपन करून घेतलेले आहेत. दोन्ही भाग आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. तर जिकडे आपण कट केलेलं आहे तिथं आपल्याला अर्धा इंच शिवण्यात घ्यायचं आहे, जे की आपण एक्स्ट्रा घेतलं होतं. त्यानंतर पाव इंच इतपत गळ्याला शिलाई देऊन एक्स्ट्रा फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गळ्याला नॉच देऊन घ्यायचा. त्यानंतरच इथं आपण पलटी करून घेणार आहोत. आपण अस्तर आतल्या साईडला पलटवून वरच्या साईडने एक टीप देऊन घेणार आहोत. तर मी दुसरा पार्टसुद्धा ह्याच पद्धतीने तयार करणार आहे. तुमचा खूप वेळ व्हिडिओ बघण्यात जाऊ नये म्हणून मी तुम्हाला एकाच पार्टची शिलाई इथं दाखवते. ह्याच पद्धतीने सेम तुम्हाला दुसरा पार्टसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तर आपण दाबटीप देऊन घेतोय. त्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिकला अस्तर अटॅच करून घ्यायचं आहे. पाव इंच इतपत शिलाई घेऊन आपण इथं अस्तर अटॅच करून घेतोय. व्हिडिओमध्ये पाहताय अशा पद्धतीने. आणि हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला मी शिकवलेलं कळतंय का ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्या फ्रॉकवर मॅचिंग आपण हातमोजे पायमोजेसुद्धा शिवलेले आहेत, तर ती व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, पाहिली नसेल तर नक्की पहा. तर इथं आपण एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून दोन्ही पार्ट इथं तयार करून घेतलेले आहेत. आता आपण बाहीची शिलाई करून घेऊयात. तर इथं मी हे काठाचे दोन्ही पार्ट घेतलेले आहे. जेवढा आपण प्लेट्ससाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे तीन इंच, त्याला मी असं मार्क करून घेते. तर इथं आपल्याला नॉच देऊन घ्यायचे आहेत, म्हणजेच आपल्याला प्लेट्स टाकायला अगदी सोपं जाईल. तर इथं खालच्या आणि वरच्या दोन्ही साईडला मी नॉच देऊन घेते. ह्यामधला आपण एक पार्ट घेतोय. तर इथं पहा, मी वरच्या साईडने अशा लहान लहान चुण्या टाकून घेते. अगदी लहान घ्यायचे आहेत, जेवढं आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे तेवढंच. म्हणजेच इथं आपण सहा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे. इथं आपल्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. त्यानंतर खालच्या साईडला प्लेट्स टाकते वेळेस त्या प्लेट्सच्या विरुद्ध दिशेला आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत, तरच आपल्या बाहीला फुगा छान येतो. तर इथं पहा, मी विरुद्ध दिशेला अशा प्लेट्स टाकून घेते. तर दुसरी बाहीसुद्धा आपण ह्याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. इथे आपले दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. आता आपण अस्तरचे पार्ट घेऊया. तर इथं मी दोन्ही भाग हे समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत. अस्तरचा एक भाग ठेवून त्याच्यावर मेन फॅब्रिक ठेवून मी अशा पद्धतीने दोन्ही बाह्या सेपरेट करून घेतलेले आहे. आता आपण बाहीचा मध्य आणि प्लेट्सचा मध्य एकमेकावर ठेवून आपण वरच्या साईडने अशी एकदा इतपत शिलाई देऊन घेतोय. तर ही आपण पलटवतोय, त्यामुळे आपल्याला वरच्या साईडनेच असं ठेवून घ्यायचं आहे. तर इथं पहा, आपण आता आतल्या साईडला आपला अस्तरचा भाग आहे तो पलटवतोय. तर मी वरच्या साईडने अशी एक दाबटीप देऊन घेते. प्लेट्सवर शिलाई देते वेळेस काळजी घ्या की प्लेट्स ह्या व्यवस्थित येतील.
तर इथं पहा, अगदी व्यवस्थित अशी मी शिलाई देऊन घेते. त्यानंतर इथं आपल्याला अस्तरला मेन फॅब्रिक अटॅच करून घ्यायचं आहे. इथे आपल्या बाहीचा मध्य आणि प्लेट्सचा मध्य व्यवस्थित आहे का तो पहा. त्यानंतरच आपल्या बाहीला मेन फॅब्रिक अटॅच करून घ्यायचं आहे. तर इथं जर तुम्हाला जमत नसेल तर मध्ये टाचणी लावून घ्या, म्हणजेच आपली शिलाई अगदी परफेक्ट येईल. तर व्यवस्थित असं पाव इंच इतपत शिलाई घेऊन अस्तरला मेन फॅब्रिक अटॅच करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. इथं पहा, अगदी व्यवस्थित अशी आपली बाही तयार झालेली आहे. तर दुसरी बाहीसुद्धा मी ह्याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता आपण शोल्डर अटॅच करून घेतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण वरच्या साईडने अशी पाव इंच इतपत शिलाई देऊन घेतोय. तर पहा मी कशा पद्धतीने शिलाई देऊन घेते. ही शिलाई झाल्यानंतर इथं आपण ही सिंगल शिलाई घेतलेली आहे. तर आता आपण असं आतल्या साईडने फोल्ड करून ह्यावर आपल्याला एकदा इतपत शिलाई देऊन घ्यायची आहे. तर दुसरा शोल्डरसुद्धा मी ह्याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर इथं आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे, शिलाई लॉक करून घ्यायची आहे. तर इथं पहा, आपले दोन्ही शोल्डर मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण बाही जोडून घेतोय. तर बाही जोडते वेळेस आपल्याला मध्यातून सुरुवात करायची आहे. तर बाहीचा मध्य काढून मी अशा पद्धतीने मध्यात ठेवून एका बाजूची शिलाई करून घेते. नंतरच आपण दुसऱ्या साईडला शिलाई देऊन घेणार आहोत. तर अशा पद्धतीने शिलाई दिल्यामुळे आपली बाही ही परफेक्ट पुरते, कुठेही कमी पडत नाही. त्याचसोबत आपल्या बाहीला शेपसुद्धा अगदी परफेक्ट येतो. बाही जोडत असताना नेहमी ह्याच पद्धतीने बाही जोडायची असते. तर मध्यातून जोडल्यामुळे इथं पहा, दोन्ही साईडला अगदी परफेक्ट अशी आपली बाही पुरलेली आहे. तर दुसरी बाहीसुद्धा आपण ह्याच पद्धतीने जोडून घेतोय. तर मी मध्यातून जोडायला सुरुवात करते. आधी आपण एक साईडला शिलाई देऊन घेतोय, त्यानंतरच आपण दुसरी साईड शिलाई करून घेणार आहोत. तर इथं तुम्हाला ही बाही शिवायची पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. ह्या फ्रॉकवर मॅचिंग आपण हेअर बेल्टसुद्धा शिवलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. तर इथं आपल्या दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहेत. आता आपल्याला फ्रॉकचा घेर तयार करून घ्यायचा आहे. तर आपण दीड इंच शिवण्यात घेतलं होतं, तिथं मी असं मार्क करून घेते. आता आपण हा मेन फॅब्रिकचा पार्ट घेतोय. दोन्ही समोरासमोरील बाजू मी एकमेकावर ठेवून घेतलेल्या आहेत. तर दीड इंच शिलाई सोडून इथं आपल्याला पुढं अशा अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित पहा मी मेन फॅब्रिक कशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. तर ही आपली बाहेरील बाजू आहे आणि आपली आतील बाजू ही खालच्या साईडला आहे. प्लेट्स देत असताना सगळ्या प्लेट्स ह्या एकाच साईजच्या येतील ह्याची काळजी घ्या. जर तुमच्याकडे साडी एक्स्ट्रा असेल तर घेरमध्ये तुम्ही एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलं तरीसुद्धा चालेल. म्हणजेच इथं आपण एकोणीस इंच घेतलं होतं, तिथं तुम्ही पंचवीस ते तीस इंचापर्यंत घेऊ शकता.
इथे आपल्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. तर समोरच्या साईडने पहा, अगदी परफेक्ट अशा प्लेट्स टाकून झाल्यात. तर आता आपण अशा पद्धतीने वरच्या साईडचा भाग घेऊन अस्तर जोडून घेतोय. तर पहा मी कशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. तर अस्तर तुमचं जेवढं एक्स्ट्रा असेल त्या पद्धतीने इथे मध्ये मध्ये चुण्या घेऊन आपल्याला व्यवस्थित असं संपूर्ण भागाला अस्तर जोडून घ्यायचं आहे.
फ्रॉक
फ्रॉकला अस्तर जोडण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने अस्तर जोडल्यामुळे आपले सगळे धागे हे आतल्या साईडला जातात आणि फ्रॉकला फिनिशिंग एकदम परफेक्ट येते. तर इथं पहा, सगळे आपले धागे हे आतल्या साईडला गेलेले आहेत, म्हणजेच आपली शिलाई हे आतल्या साईडला लॉक झालेली आहे. तर इथं आता आपण मागील भाग अशा पद्धतीने एकमेकावर ठेवून इथं मी शिलाई लॉक करून घेते. त्यानंतर आपण पुढील भागाप्रमाणे मागील भाग तयार करून घेणार आहोत. तर इथं पहा, मी दोन्ही पार्ट हे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला नॉट बनवायचे आहे. त्यासाठी इथे मी सोळा इंच लांबी आणि खालच्या साईडला साडेचार इंच, वरच्या साईडला तीन इंच अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. हे मी तिरपं कट करून घेतलेलं आहे.
बाहेरील
बाजू आतल्या साईडला फोल्ड करून वरच्या साईडने इथं आपण एकदा बितपत शिलाई देऊन घेतोय. तर पहा मी कशा पद्धतीने ही नॉट तयार करून घेते. अगदी सोपी पद्धत आहे. तर अगदी आपण कडेने शिलाई देऊन घेतोय. त्यानंतर आपण हे पलटवून घेणार आहोत. तर शिलाई लॉक करायला विसरायचं नाही. तर मी अशा पद्धतीने इथे पलटवून घेते. तर तुम्ही इथं काठीचा वगैरे वापर करू शकता.
लहान मुलींच्या
फ्रॉकला ह्या अशा नॉट खूप छान दिसतात, म्हणून आपण अशा पद्धतीची नॉट तयार करून घेतोय. तर इथं पहा मी व्यवस्थित अशी नॉट पलटवून घेते. तर दुसरी नॉटसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. तर इथं मी दोन्ही नॉट तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या अटॅच करून घेऊयात. तर त्याआधी आपण खालच्या साईडला घेर घेतले होते त्याला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे.
अस्तरचे जे
तर इथं मी अर्धा इंच असं फोल्ड करून दोन्ही पार्टला आपल्याला शिलाई करून घेणार आहे. ह्या फ्रॉकची संपूर्ण शिलाई करण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त अर्धा तास जाईल, कारण इथं आपण फुगाबाही शिवलेली आहे म्हणून. तर मी दुसऱ्या पार्टला सुद्धा असं अर्धा इंचावर फोल्ड करून शिलाई देऊन घेते. त्यानंतर इथं आपण फ्रॉकचे दोन्ही पार्ट अशा पद्धतीने एकमेकावर ठेवून अगदी कडेने अर्धा इंच इतपत शिलाई देऊन घेतोय. तर ही आपली बाहेरील बाजू आहे. तर पहा मी कशा पद्धतीने शिलाई लॉक करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने शिलाई दिल्यामुळे आपले धागे हे आतल्या साईडला लॉक होतात आणि फ्रॉक दिसायला सुद्धा खूप छान दिसते. तर फ्रॉकला शिलाई करते वेळेस अशाच पद्धतीने शिलाई करायची असते. तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे धागे असतील ते कट करून घेत जा, म्हणजेच ते बाहेरच्या साईडला येणार नाही. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकावर व्यवस्थित आहेत का ते पहा, नाहीतर मग आपला अस्तर बाहेरच्या साईडलाच राहील. तर मी अगदी व्यवस्थित असं एकमेकावर ठेवून अगदी कडेने आपण शिलाई देऊन घेतोय. त्यानंतर आपल्याला ही फ्रॉक पलटवून घ्यायची आहे. तर पहा मी अशा पद्धतीने पलटून घेते.
त्यानंतर आपण जी शिलाई दिलेली आहे त्याच्या थोडंसं बाहेरच्या साईडने आपण अशा पद्धतीने शिलाई देतोय. तर इथं जी आपण नॉट बनवलेली आहे ती आपल्याला कमरेच्या भागावर अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. तर इथं तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही टाचणीचा सुद्धा वापर करू शकता. तर आपण जी शिलाई दिलेली आहे त्याच्या अगदी बाजूने मी शिलाई देऊन घेते. शिलाई आपल्याला लॉक करायची आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये पाहताय त्या पद्धतीने. तर दुसरी नॉटसुद्धा इथे मी ठेवून घेतलेली आहे. नॉटच्या इथे डबल शिलाई करून घ्या जेणेकरून ती उसवणार नाही. तर इथं अगदी सोप्या पद्धतीने आपल्या संपूर्ण फ्रॉकची शिलाई झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.